मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे वाढदिवस, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आणि दर्पणकार लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त वडोद बाजार इथं मराठा समन्वयक मंडळ यांच्या वतीनं शालेय परिसरामध्ये वृक्षारोपण आणि मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. मराठा समन्वयक फुलंब्री तालुका यांच्या वतीनं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस तसंच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती आणि दर्पणकार लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त वडोद बाजार इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था आणि कलावती चव्हाण आश्रम शाळेमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि दर्पणकार लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करत मनोज पाटील जरांगे यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करत फळझाडांची लागवड करण्यात आली. यावेळी मराठा समन्वयक साईनाथ भाऊ बेडके, नायगव्हाण सरपंच दाढे, वडोद बाजारचे उपसरपंच गोपालभाऊ वाघ, पांडुरंग वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेतील शिक्षक कर्मचारी यांचे यावेळी सहकार्य लाभले. NTV न्यूजसाठी प्रतिनिधी दादासाहेब काळे, फुलंब्री, जिल्हा छत्रपती Sambhajinagar.